हिची आई जर मेली, हिच्या आईला का लोखंडात जाळीन का?
का ग?
हा?
बरोबर आहे तिचं.
आहे की नाही पाटील, माझं बरोबर आहे का नाही?
तू मला इंदळू नको गं. मला एक तर घासाची भाजी खायला ओव्हरलोड झालं. ए, तुझा नवरा आईला हे का लोखंडात जाळलं असतं?
हा?
हा, लोखंडात जाळीन काही? शेवटी माझी लाकडंच तिथं लागतील.
तरी पर्याय आहेच पुढं.
आता मी कारागिरी नाही का?
काय, सांग ना.
सांगू का?
सांग.
पर्याय आहेच पुढं.
अगं माझ्या आईचं ग सरण जळत अन तुझ्या लाकडावर.
जळत, जळत.
हो, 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 हो.
दिला कुऱ्हाड्याचा आधार ग. दिला कुऱ्हाड्याचा आधार ग. दिला मग कुऱ्हाड्याचा आधार.